आंबेगाव तालुक्यातील हिरड्याचा प्रश्न मार्गी लावावा असा प्रयत्न हे आदिवासी जनतेचा आहे. आदिवासी जनतेचं पोटपाण्याचा प्रश्न म्हणजे हिरड्या पिकावर असतं. तर 20 पासून हिरड्याचा प्रश्न मार्गी लागत नाही. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील राज्याचे सहकार मंत्री आहेत. या जनतेनं दिलीप वळसे पाटलांना डोक्यावर घेतलेलं आहे, 7 वेळा निवडून दिलेला आहे. आता कुठे ही मंडळी उपोषणाला बसल्यावर ह्या राजकारणी मंडळींना जाग येते का? आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शिवनेरी किल्ल्यावर आल्यावर उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेऊ, यांनी उपोषण थांबवावं अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. डॉक्टर वाघमारे यांनी देखील या मुख्यमंत्र्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत जोपर्यंत आम्हाला आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, परंतु आदेश मिळाला तर आम्ही उपोषण सोडू अशी त्यांची भूमिका आहे. आपल्यासोबत त्यांचे काही सहकारी आहेत, काय त्यांची भूमिका आहे? हे राजकारणी मंडळी टोलवा टोलवी करतात का? उपोषणाचा 5वा दिवस आहे. या तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील वास्तविक या ठिकाणी येऊ शकत होते, ह्या लोकांच्या वेदना समजून घेऊ शकत होते, परंतु तसं जमलेलं नाही. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव आणि बाकीची सगळी मंडळी इथं आली, यांच्या वेदना समजून घेतल्या, परंतु 4 वर्षामध्ये हा प्रश्न निकाली निघालेला नाही. आता कुठेतरी या विषयाला पालवी फुटते, पाहूया प्रश्न सुटतोय का आणि या सगळ्या मंडळींना काय वाटतंय, काय तुम्ही सांगाल? आज राज्याचे मुख्यमंत्री असं म्हणालेत शिवनेरी किल्ल्यावर की हा प्रश्न आम्ही सोडू, उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेऊ, तुम्ही उपोषण थांबवावं, तुमची भूमिका काय असेल?
आमचे किसान सभेची स्पष्ट भूमिका आहे. 9 वेळा आम्ही आंदोलन केलं आणि प्रत्येक वेळेला आम्हाला मुख्यमंत्री, आदिवासी मंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्री यांनी आश्वासन दिलेलं आहे. आश्वासन देऊनही त्याची काही कार्यवाही आजपर्यंत झालेली नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हे उपोषणाचं शेवटचं हत्यार आमच्या किसान सभेच्या नेतृत्वाखाली आमचे काही कार्यकर्ते बसलेले आहेत आणि रोज एक कार्यकर्ता या ठिकाणी ॲड होतोय. आज शिवजयंतीच्या निमित्ताने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही या ठिकाणी आले आणि याची एक दखल त्यांनी घेऊन की आम्ही तुम्हाला हे खास बाब म्हणून हिरड्याची नुकसान भरपाई देऊ असं स्पष्ट त्यांनी जाहीर कॅबिनेट मंत्रिमंडळात मान्यता घेऊन देऊ असं सांगितलेलं आहे. परंतु असाही पहिला प्रयोग मंत्रालयामध्ये बैठक घेऊन झालेला आहे. त्याच्यामुळे तोंडी याच्यावरती आम्ही काही विश्वास ठेवत नाही. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं जरी असेल तरी आमची त्यांना विनंती आहे, जाहीर केल्याबद्दल खरं तर आम्ही शिवजन्मभूमीमध्ये त्यांनी जाहीर केलं त्याबद्दल आम्ही त्यांचा विशेष आभार आणि स्वागत करतो. परंतु जोपर्यंत कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक होत नाही, त्याचा शासन निर्णय बाहेर पडत नाही आणि तो आमच्यापर्यंत सरकारच्या वतीने कोणी आणून इथं देत नाही, तोपर्यंत आमचं उपोषण या ठिकाणी चालू राहील. पहिल्या दिवसापासून जे बसलेले उपोषणकर्ते आहेत, नक्कीच काहीतरी मुख्यमंत्र्यांनी चांगली आशादायक भूमिका घेतल्यामुळं, जबाबदार मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतल्यामुळं आमचे काही कार्यकर्ते आहेत उपचाराला सहकार्य करतायत, पण तरीही आज आमचा एक नवीन कार्यकर्ता उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे. त्याचं कारण असं आहे की रोज एक कार्यकर्ता बसतो आणि जोपर्यंत लेखी आम्हाला कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मान्यतेचं पत्र येत नाही, मान्यतेचा आदेश येत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील आणि किसान सभा ही स्पष्ट पुढे भूमिका देईल. आणि याच्यातही जर राज्य सरकारने मागच्या सारखा आणि शिवजन्मभूमीत येऊन सुद्धा जर काही भूमिका घेऊनही दगाफटका गेला तर मात्र हे राज्यव्यापी आंदोलन होईल. कारण आजच उद्याला आम्ही सगळे गावाला, आम्ही गावागावामध्ये सगळे किसान सभेचे कार्यकर्ते गेलो होतो, परंतु सकाळी भूमिका घेतल्यामुळे आम्ही परत आलेलो आहे. कारण आजही इथला हायवे, मंचरचा हायवे, आपला जुन्नरचा हायवे, मंचरचा हायवे आणि भीमाशंकरचा रोड तळेघर या ठिकाणी जनता उत्स्फूर्तपणे रस्ता रोको करणार होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतल्यामुळं आम्ही रस्ता रोकोची भूमिका थांबवलेली आहे. परंतु त्या ठिकाणी त्यांचे धरणे आंदोलन उपोषणकर्त्यांना पाठिंब्याचं होईल, परंतु रस्ता रोकोची भूमिका आम्ही या ठिकाणी बदलून आम्ही या ठिकाणी घेतोय. याच्यातही जर काही दगाफटका झाला तर 100% किसान सभा याच्यामध्ये राज्यव्यापी रूप धारण करेल आणि सरकारला हे करण्यास भाग पाडेल, एवढं मी या ठिकाणी ठेवतो. सरकारने दिलेला शब्द पाळावा ही आमची किसान सभेच्या वतीने आणि आंदोलकाच्या वतीने आणि सर्व हिरडा उत्पादकाच्या शेतकऱ्यांच्या वतीने राज्य सरकारला विनंती आहे.
2020 साली हिरड्याचं नुकसान झालं, त्याचे पंचनामे केले. महाविकास आघाडीमध्ये आपल्या तालुक्याचे कार्यक्षम आमदार मंत्री होते. आता महायुतीमध्ये सुद्धा मंत्री आहेत. 4 वर्ष प्रश्न निकाली लागला नाही, आता प्रश्न निकाली लागेल का? ज्या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसलात त्याच्या हाकेच्या अंतरावर दिलीप वळसे पाटलांचं ऑफिस आहे. वळसे पाटलांनी इथं भेट द्यायला हवी होती का? काय तुम्ही सांगाल?
निश्चित त्यांनी भेट द्यायला पाहिजे होती. कोणत्याही मतदाराची ही 100% अपेक्षा असते आणि भेट त्यांनी द्यायला पाहिजे होती. आम्ही ज्यावेळेस उपोषणाचं पत्र त्यांना अगोदर सगळ्या आमदारांना, सगळ्या यंत्रणेला, मुख्यमंत्र्यांना सगळ्यांना दिलं, आम्हाला दुःख याचं वाटलं की ज्या वेळेस उपोषणाला आम्ही बसणार आहे त्याच्या आदल्या दिवशी आम्हाला त्यांनी बोलवलं, आमच्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी बोलवलं, तुम्ही उपोषण घ्या, माघारी घ्या आणि 8 दिवसात असं आम्हाला सांगतो. परंतु आम्ही आणला, आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही आमचं उपोषण 8 दिवस चालू ठेवतो, तुम्ही निर्णय घेऊन आशादायी आमच्याकडे आम्ही उपोषण थांबतो, असं आम्ही निघून आलो. त्याचं कारण एवढंच आहे की ज्या वेळेस मंत्रालयामध्ये बैठक लावली त्याही वेळेस जे काही पुण्याचं साखर संकुल आहे त्यावेळेस आम्ही भेटायला शिष्टमंडळ गेलो. त्यांना सांगितलं तुम्ही आता परत सत्तेमध्ये आलेला आहात तर तुम्ही प्रयत्न करा सगळ्यांशी मीटिंग लावण्यासाठी. त्या ठिकाणी मीटिंग लावण्याचा त्यांनी आदिवासी मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मदत पुनर्वसन मंत्री आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला.
की खास बाब म्हणून हिरड्याला नुकसान भरपाई दिली जाईल. फक्त मुख्यमंत्र्यांची मान्यता, कॅबिनेट मंत्रिमंडळाचा मान्यतेचा एक फॉर्मॅलिटीचा भाग तेवढा झाला की तुम्हाला जाहीर होईल आणि दिवाळी गोड करू, असं स्पष्ट त्यांनी वाक्य वापरून या त्या ठिकाणी मिटिंगची समारोप झाला. परंतु तेच तसं झालेलं नाही. म्हणून आम्ही सुद्धा आंदोलनाच्या आदल्या दिवशी आम्ही आमच्या साहेबांना सांगितलं की तुम्ही 8 दिवसात करून आणा, आमचं उपोषण या ठिकाणी चालू ठेवू. योगायोगाने तेही सरकारमध्ये आहे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही या ठिकाणी येऊन त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि ते शिवजन्मभूमी जाहीर केलेलं आहे, हे मला स्पष्ट सांगायचे. ज्या मावळ्याने शिवाजी महाराजांना इथं सगळं जगवलं, वाढवलं, स्वराज्य निर्माण केलं, त्या जन्मभूमीमध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे ते दगा फटका करणार नाही असं आम्हाला किसान सभेला 100% खात्री आहे. उद्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात ठेवतील आणि आशादायी निर्णय. पण जर दगा फटका झाला तर मग मात्र आम्ही राज्यव्यापी रूप धारण करू आणि पुढच्या काळामध्ये इथल्या मावळ्यांशी मग गाठ आहे. शिवाजी महाराज त्यांना 100% पुढच्या काळात आठवेल. धन्यवाद.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, आदिवासी भागाचा म्हणावा असा विकास होताना दिसत नाही. सगळीच राजकीय मंडळी मतांचा जोगवा मागण्यासाठी या सगळ्या मंडळींना बोलवत असतात. 4 वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. हिरड्याचं पीक अति पाऊस झाल्यामुळे हिरडा पीक त्याच्यामध्ये समावेश होत नाही, त्यामुळे कदाचित त्याला भरपाई मिळत नसावी. परंतु विद्यमान मुख्यमंत्री यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये जे नुकसान झाले 4 वर्षापूर्वी त्या हिरड्याला आम्ही भरपाई. शिवजन्मभूमीमध्ये एकनाथजी शिंदे यांनी शब्द दिलेला आहे. पाहूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी एकनाथराव शिंदे यांनी दिलेला शब्द हे आदिवासी जनतेला पाळतायत का आणि यांना या हिरड्याची भरपाई मिळते का? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Mansar.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहे. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.